नमस्कार, मी प्रकाश कामनकर. आपण काय करतो की गवत कापण्यासाठी ब्रश कटरचा वापर करतो. जे ब्रश कटर कमीत कमी 5000 रुपयापासून 2 स्ट्रोक ब्रश कटर बाजारात मिळते आणि 4 स्ट्रोक ब्रश कटर जर घ्यायला गेलो तर जवळपास आपल्याला मिळते 7000 रुपयाच्या वर आणि ते चायना मेड असतात आणि तसंही कोणतंच ब्रश कटर हे इंडियात, भारतात बनत नाही. आता ही जी मशीन दिसत आहे ही मशीन 14,000 RPMची मशीन आहे, कटिंग मशीन. ही बॅटरी स्प्रे पंप पाठीवर दिसत आहे, त्यावर चालते. ठीक आहे. आता ब्रश कटरचं RPM किती असते तर 7000 आणि आपल्या मशीनचं 14,000. बॅटरीवर चालणारी आहे. स्प्रे पंपाची जी बॅटरी असते, आपला जे स्प्रे पंप आहे Agri Power स्टॉर्म पंप, याची बॅटरी जी आहे लिथियम आयन आहे आणि 14 अँपिअरची बॅटरी आहे. म्हणजे आपली जी मशीन आहे ही त्यावरती 1.5 तास काम करते. पण 1.5 तासात काम किती होते? 1.5 तासात जवळपास आपलं 2 ते 3 मजुरा एवढं काम या मशीनने होणार. जर मशीन कंटिन्यू आपल्याला पुढेही वापरायची असेलच तर आपण एका बॅटरीची सोय करून ठेवायची, जेणेकरून जेव्हा बॅकअप संपेल त्यावेळेस तुम्ही दुसरी. आणि या मशीनची किंमत अगदीच कमी आहे, फक्त 1750 रुपये. तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात जे आपल्या शेतात गाजर गवत उगवतं, वेगवेगळ्या प्रकारचे गवतं, पहा आता किती वेळ झाला आपल्याला, जवळपास 1 ते 1.25 मिनिटात एवढं क्लीन झालं एकदम. तर 1750 रुपयाची ही मशीन आहे. सोबत तुम्ही काय करा, एक्स्ट्रा ब्लेडसुद्धा मागून घ्या, कारण जेव्हा एवढं हे आप बघा, आपलं ॲग्री पॉवरचं हे पंप आहे, यात लिथियम आयन बॅटरी आहे, ही मशीन आहे आणि मशीनला इथे बटन आहे ऑन ऑफ, चालू बंद करण्यासाठी. त्यानंतर हे आहे गार्ड, सेफ्टी गार्ड. ही मशीन विदाऊट सेफ्टी गार्ड बिलकुल वापरायची नाही आणि टोंगळ्याच्या वर ही मशीन कधीच वापरू नका. ठीक आहे. सेफ्टी गार्ड जर अचानक कधी तुटलं तर तुम्ही सेफ्टी गार्ड मागवून घ्या आपल्या कस्टमर केअर सेंटरला फोन करून. हे जे ब्लेड दिसतंय हे ब्लेड सरळ ब्लेड आहे, तूर शेंडे कापणीसाठी वापरतो. गवतसुद्धा पहा किती सफाईदारपणे यांनी कट होते. आणि गवत कापणीसाठी आपण एस शेपचं आपण रेकमेंड करतो ब्लेड. तर एस शेपचे ब्लेड आता आपण पहा सुरुवात करू. ब्लेड पाहू द्या, ब्लेडची कंडिशन काय. आता बघा, आता याची धार तुम्ही पाहू शकता ब्लेडची. ठीक आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो जरा. तर अशा प्रकारची याची धार आहे. आता याची धार अजूनपर्यंत चांगली आहे, पण जर का माती लागली आणि एखादा दगड लागला, मातीने खराब होत नाही पण दगडाने ही धार बसते. ही धार तुम्हाला घरी लावू शकता तुम्ही, परंतु धार घरी लावण्यापेक्षा ब्लेड खूपच स्वस्त आहे. 100 रुपयाचं ब्लेड येते. हे ब्लेड जे दिसते 80 रुपयाचं आहे.
त्याच्यासोबत दुसरं ब्लेड येते, ते येते 100 रुपयाचं. तर ते ब्लेड तुम्ही मागू शकता. या मशीनमध्ये काळजी काय घेतली पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं की सेफ्टी गार्ड लागल्याशिवाय, सेफ्टी गार्ड तुम्ही लावल्याशिवाय ही मशीन वापरू नका आणि टोंगोळ्याच्या वर ही मशीन वापरू नका. अतिशय म्हणजे ही भारतात मिळतच नाही. ही जे मोटर आहे ही स्पेशल मोटर आहे, 14,000 RPMची, भारतात मिळत नाही. आणि ही मशीन अख्ख्या भारतात फक्त Agri Power बनवते, म्हणजे आपण बनवतो. तर त्याच्यामुळे ही मशीन टोंगळ्याच्या वर वापरू नका. हे झालं एक. आणि दुसरं म्हणजे विदाऊट गार्ड वापरू नका, दोन. बस, याच्यानंतर काळजी घेण्याचं काही दुसरं काम नाही. याचं ब्लेडही अशा पद्धतीने सेट केलेलं आपण जेवढं फिरन तेवढं ते फिट होते, पण तरीही एक काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे दररोज काम करण्याच्या आधी एकदा ब्लेड टाईट आहे की नाही हे आपण पाहून घेतलं पाहिजे. दिलेल्या नंबरवर तुम्ही लगेच फोन करा, घरपोच येते. तुम्हाला सध्या पैसे नाही द्यावं लागत. पोस्टात आल्यावर पोस्टमन तुम्हाला पैसे मागते 1750 रुपये. जास्त जर पैसे मागितले तर लक्षात ठेवा, जास्त पैसे द्यायचे नाही, फक्त 1750 रुपये द्यायचे आहे. घरपोच येते, बॉक्समध्ये येते. बॉक्स हा पूर्ण लॅमिनेटेड असतो. ठीक आहे. तर अशा प्रकारची मशीन आहे. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही हे मशीन मागवू शकता. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. धन्यवाद.